राधानगरी विधानसभा मतदारसंघातील 50,000 लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ देऊन त्यांना सक्षम करणार आहे, अशी माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. त्यासाठी तालुका स्तरावर नियोजन केलं जात आहे, असंही ते म्हणाले. राधानगरी तालुक्यातील संजय गांधी दिव्यांग वृद्ध निराधार अशा 589 लाभार्थ्यांना पेन्शन पत्राचं वाटप आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील संजय गांधी दिव्यांग वृद्ध निराधार पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना पेन्शन पत्राचं वाटप आमदार प्रकाश आबिटकर, तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. समाजातील गरजू आणि योग्य लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजना मिळणं अत्यंत गरजेचं आहे. राधानगरी मतदारसंघातील 50,000 लाभार्थ्यांना विविध शासकीय योजना मंजूर करून देणार आहे. सर्व शासकीय महामंडळातील कर्ज प्रकरणं, जिल्हा परिषदेतील वैयक्तिक लाभाच्या योजना, मोदी आवास घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आणि रमाई घरकुल देणार असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. तर संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव यांनी लाभार्थ्यांची तलाठ्यांकडून अडवणूक होत असल्याचं सांगितलं. यावेळी नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, तानाजी चौगुले, रेखा मुळे, अनंत घोलकर, सरपंच दयानंद कांबळे, विश्वास राऊत, जयवंत पोवार, महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि लाभार्थी उपस्थित होते.